कोल्हापूरसह राज्यातील रेशनधान्य दुकानदारांच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावण्यासाठी केंद्रीय अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाकडे पाठपुरावा करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. जिल्ह्यातील रेशनधान्य दुकानदारांच्या शिष्टमंडळाबरोबर ते आज बोलत होते. प्रधानमंत्री अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत राज्यातील अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबातील रेशन कार्ड धारकांना मोफत धान्य पुरवठा केला जातो. मात्र रेशन धान्य दुकानदारांच्या समस्या शासनाकडून गांभीर्यानं घेतल्या जात नाहीत. सर्व्हर डाऊनमुळे पॉस मशीनच्या हाताळणीत येणाऱ्या तांत्रिक अडचणी, गेल्या 6 महिन्यांपासून थकीत असणारं कमिशन, रेशन धान्य दुकानदार आणि कर्मचाऱ्यांना ESI आरोग्य सुविधांचा लाभ अशा मागण्या कायम आहेत. त्याबद्दल आज Kolhapur जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह एका शिष्टमंडळानं खासदार dhananjay mahadik यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी खासदार mahadik यांनी रेशन धान्य दुकानदारांच्या मागण्यांबद्दल माहिती घेतली. राज्यातील अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाचा अतिरिक्त कार्यभार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आहे. त्यांच्यासह केंद्रीय अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाकडे पाठपुरावा करून रेशन धान्य दुकानदारांना न्याय मिळवून देऊ, अशी खासदार mahadik यांनी ग्वाही दिली. शिष्टमंडळात दीपक शिराळे, प्रशांत घोरपडे, राजेश मंडलिक, गजानन हवालदार, सरिता हरगुले, अजित पाटील, निवृत्ती दिवेकर, रवी पाटील, बाळासाहेब भोसले यांच्यासह रेशन धान्य दुकानदारांचा समावेश होता.